नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
हसन मुश्रीफ, सतेज पाटील यांनी मारलं जिल्हा परिषदेचं मैदान. कोल्हापूर जिल्हा परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकणार हे स्पष्ट झालं. निवडणूकपूर्व युती झाली नसली तरी नेत्यांनी यापूर्वीच निकालानंतर एकत्र येऊ असं सांगितल्यानं महायुतीचा अध्यक्ष होणार हे स्पष्ट आहे. काँग्रेसनं दमदार कामगिरी केली आहे. 15 जागांवर यश मिळवले. मात्र काँग्रेस सत्तेबाहेर असून सर्वाधिक 18 जागा जिंकून राष्ट्रवादी काँग्रेसनं जिल्ह्यात मुसंडी मारली आहे. गोकुळ आणि जिल्हा बँकेच्या निवडणुकीपूर्वी या दोन्ही संस्था ताब्यात असलेल्या हसन मुश्रीफ यांनी पुन्हा एकदा वर्चस्व सिद्ध केलं. अटीतटीनं लढलेल्या या निवडणुकीत युती आणि आघाडी न होता स्थानिक पातळीवर तडजोडी झाल्या होत्या. ऐनवेळी नेत्यांनी केलेलं पक्षांतर तसेच कार्यकर्त्यांच्या इकडून तिकडे जाण्यानं राजकारणाला कलाटणी मिळणार हे स्पष्ट होतं. अजित पवार यांच्या अकाली निधनानं जिल्ह्यात प्रचार सभातून तोफा गरजल्याच नाही. केवळ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभा घेतल्या आणि पक्षांच्या नेत्यांच्या सभा झाल्याच नाही. संपूर्ण निवडणूक यंत्रणा कार्यकर्त्यांनी हाताळली. करवीरमध्ये काँग्रेसनं वर्चस्व ठेवलंय. सर्वाधिक 5 जागा काँग्रेसनं जिंकल्यात. राष्ट्रवादी 3, भाजप 3 व शिवसेनेला 1 जागा मिळाली. करवीर मतदारसंघात भाजप व शिवसेनेचे आमदार आहेत. त्या तुलनेत काँग्रेसने एकाहाती मिळवलेले यश हे उल्लेखनीय आहे. महायुती म्हणून तालुक्यात त्यांनी वर्चस्व ठेवलंय. सतेज पाटील, चंद्रदीप नरके, धनंजय महाडिक, अमल महाडिक, राहुल पाटील सडोलीकर यांच्यासह अन्य नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. एकूण 12 जागांपैकी महायुतीला 7 जागा मिळाल्यात. 5 जागा काँग्रेसनं जिंकल्यात. शिवसेनेचे आमदार असूनही त्यांना एकमेव जागा मिळाली, तर राष्ट्रवादीचे आमदार नसतानाही त्यांनी 3 जागा मिळवल्या. अमल महाडिक यांनी भाजपला 3 जागा मिळवून दिल्या. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात काँग्रेस व भाजप यांच्यात अटीतटीची लढत होती. ऋतुराज पाटील आणि अमल महाडिक यांच्या या रणभूमीवर मतदारांनी दोन्ही पक्षांना 3-3 अशा समान जागा दिल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीची चुरस वाढणार आहे. जिल्ह्याच्या राजकीय विद्यापीठानं हसन मुश्रीफ, समरजित घाटगे व संजय घाटगे यांच्या गळ्यात विजयाची माळ घातली. संजय मंडलिक गटाचा धुवा उडालाय. त्यांना पंचायत समितीत फक्त एका जागेवर यश मिळालंय. 3 गट विरुद्ध 1 गट अशा लढतीत 3 गट भारी पडलेत. एकूण 6 जागांपैकी मुश्रीफ यांना 3, संजय घाटगे यांना 2 तर समरजित घाटगे यांना 1 जागा मिळाली आहे. शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 7 जागांपैकी राजर्षी शाहू आघाडीला 4, भाजप, स्वाभिमानी व काँग्रेसला प्रत्येकी 1 जागा मिळाली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू विकास आघाडीने यश मिळवले. तालुक्याचे राजकीय समीकरण बदलणारी निवडणूक असल्यानं तिथे यड्रावकर यांच्याबरोबरच माधवराव घाटगे, सावकार मादनाईक, राजवर्धन नाईक निंबाळकर, सतेज पाटील, राजू शेट्टी, गणपतराव पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. चंदगडला हसन मुश्रीफ यांनी दोन्ही राष्ट्रवादींचे नेते राजेश पाटील, नंदाताई बाबुळकर यांना एका व्यासपीठावर आणल्याचं फळ त्यांना जनतेनं दिलंय. 4 पैकी केवळ एका जागेवर भाजपचे आमदार शिवाजी पाटील यांना यश मिळाले. उर्वरित 3 जागा राष्ट्रवादीला मिळाल्या. माजी मंत्री भरमू सुब्राव पाटील यांच्या स्नुषा ज्योती पाटील यांचा पराभव झाला. इथं गोपाळराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं पहिल्यांदाच चिन्हावर निवडणूक लढवलेली होती.
आजरा तालुक्यात राष्ट्रवादीनं आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. तालुक्यातील दोन्ही जागा राष्ट्रवादीने जिंकल्यात. येथील निकाल हा स्थानिक आमदारांना व नेत्यांना विचारमंथन करायला लावणार आहे. जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकणार अशी घोषणा करणारे भाजप आमदार शिवाजी पाटील यांना धक्का बसलाय. त्यामुळे भाजप बॅकफुटवर गेले. हसन मुश्रीफ यांनी दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांना एकत्र आणल्याचा फायदा त्यांना झाला. चारही जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीला यश मिळालंय. शाहूवाडी तालुक्यातील 4 जिल्हा परिषद मतदारसंघात 2 जागा सरुडकर गायकवाड गटाला तर 2 जागा जनसुराज्य काँग्रेस आघाडीला मिळाल्या. बांबवडेत गायकवाड गटाला यश मिळालं असून माजी खासदार उदयसिंगराव गायकवाड यांची नातसून राजकुवर यांनी बाजी मारली, तर सरुडकर यांनी बालेकिल्ला राखलाय. गगनबावडा तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या दोन्ही जागांवर काँग्रेसने यश मिळवलंय. सतेज पाटील यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचे मनसुबे उधळले गेलेत. या निवडणुकीत सतेज पाटील यांच्या विरोधात आमदार चंद्रदीप नरके, भाजपचे PG Shinde यांनी मोर्चे बांधणी केली होती, मात्र त्यांना यश आलं नाही. सोनाली पाटील या सर्वात तरुण उमेदवाराला जनतेनं जिल्हा परिषदेच्या सभागृहात पाठवलंय. पन्हाळ्याच्या राजकारणात जनसुराज्य शक्ती पक्षाच्या माध्यमातून आमदार विनय कोरे यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलं होतं. मात्र त्यांच्या वर्चस्वाला आमदार चंद्रदीप नरके व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी सुरुंग लावला. जिल्हा परिषदेच्या 6 जागांपैकी केवळ एक जागा राखण्यात यश आलं असून राष्ट्रवादीने जिल्हा परिषदेच्या 3 जागांवर यश मिळवलंय. जनसुराज्यमधील अंतर्गत धुसफुसीचा फटका कोरे यांना बसलाय. शिवसेनेनं जनसुराज्याची रसद कापून त्यांना मर्यादित केलाय. राधानगरी व भुदरगड असा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा संयुक्त मतदारसंघ आहे. मात्र यापैकी राधानगरी तालुका आबिटकर यांच्या हातातून निसटलाय. केवळ एका जागेवर त्यांना यश मिळालंय. तिथं जिल्हा परिषदेच्या 5 पैकी 3 जागांवर काँग्रेसनं तिरंगा फडकवलाय. एक जागा राष्ट्रवादीला मिळाली. या तालुक्यात डोंगळे घराण्यात ननंद भावजाई लढत झालेली होती. यामध्ये ननंद विजय झाले. अभिजित तायशेटे यांनी निसटता विजय मिळवलाय. पंचायत समितीवर काँग्रेसची एखादी सत्ता येणार आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आपल्या भुदरगड तालुक्यात आपली सत्ता कायम राखली. जिल्हा परिषदेच्या 4 पैकी 3 जागांवर आबिटकर यांना यश मिळाले. त्यांच्या भाऊजाई रोहिणी आबिटकर निवडून आल्यात. काँग्रेस राष्ट्रवादीनं इथं मजबूत आघाडी केली होती, मात्र त्यांना केवळ एका जागेवरच समाधान मानावं लागलंय. राधानगरीमध्ये गोकुळचे अभिजित तायशेटे व अरुण डोंगळे यांची कन्या अमृता डोंगळे, दिवंगत संचालक राजेंद्र मोरे यांच्या स्नुषा संयोगिता मोरे या विजयी झाल्या. पाडळी खुर्द मतदारसंघातून विश्वास पाटील यांचे चिरंजीव सचिन पाटील यांचा धक्कादायक पराभव झालाय. संचालक अमर पाटील विजयी झाले. हातकणंगले तालुक्यात भाजपनं 4, शिवसेनेनं 3, काँग्रेसनं 3 व जनसुराज्यनं एका जागेवर यश मिळवलंय. या तालुक्यातील कोरोची येथून आमदार राहुल आवाडे यांच्या कन्या सानिका आवाडे या राज्यात सर्वाधिक मतांनी निवडून आल्यात. तालुक्यावर भाजप शिवसेनेनं आपलं वर्चस्व ठेवलंय. अशोकराव माने जनसुराज्य शक्ती पक्षाचे आमदार असूनही त्यांची तिथं पिछाड झाली. हातकणंगले पंचायत समितीवर तसेच इचलकरंजी महापालिका, हुपरी नगरपालिका एकाती सत्ता मिळवून आवाडे यांनी आपलं वर्चस्व अबाधित ठेवलंय.